नमस्कार शेतकरी बांधवांना, आज Akash Motors Jalna road Beed येथून नवीन सनराईज 18 HP 3 सिलेंडर मध्ये ट्रॅक्टर आज आम्ही डिलिव्हरी देत आहोत. कारण शेतकऱ्यांना अडचण अशी येत होती की 15 HP 16 HP अशा काही ट्रॅक्टरमध्ये विविध कंपनीच्या ट्रॅक्टर मार्केटमध्ये आले होते, पण त्यांना अशी गरज भासत होती की अंतर्गत मशागत झाली तर उन्हाळी मशागत, मग ब्लोअर लावायचं आहे, बाकी अजून इतर मोठाले अवजार लावायचे आहेत. मग त्यांना 35 HP 27 HP 22 HP 25 HP अशा ट्रॅक्टरला पर्याय शोधावा लागत होता. पण तो जर 25 HP 27 HP 28 HP जर घेतला तो 3.25 3.5 फुटामध्ये येत होता. पण सनराईजनी सगळ्याचा विचार करून अंतर्गत मशागत आणि बाह्य मशागत म्हणजे उन्हाळी मशागत 2.5 फुटी ट्रॅक्टर हा लॉन्च केलेला आहे. लॉन्च केल्यामुळं आणि त्याला आजच आमच्याकडं ट्रॅक्टर उपलब्ध झाले. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यातील शेतकरी आज ते ट्रॅक्टर लगेच घेऊन जात आहेत. आज त्यांची आपण मानसिकता ऐकूया. त्यांनी बऱ्याचशा डीलरला भेट दिलेली आहे ट्रॅक्टरबद्दल. त्यांनी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरून आले, ट्रॅक्टर बघितले, डेमो बघितले आणि त्यांनी आज निर्णय घेतला की आज बघितल्यानंतर आज ट्रॅक्टर लगेच घेऊन जायचा आहे. तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठून आलेले आहात?
तालुका आष्टी, गाव करेवडगाव, तालुका बीड.
बरं, आपलं नाव सांगा, परिचय सांगा शेतकरी बांधवांना.
जिल्हा बापू नागरगोजे. आम्ही इथून येत असताना ट्रॅक्टर आम्हाला आवडला.
आपण ह्याच्या आधी बरं इतर कंपनीचे ट्रॅक्टर मार्केटमध्ये बघितले होते?
हो, भरपूर पाहिले, बारामतीला, पंढरपूरला.
बरं, मग त्याच्यामध्ये त्या त्या ट्रॅक्टरमध्ये ह्या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला काय फरक जाणवला?
फरक जाणवला नाही. त्यात 3 सिलेंडरमध्ये आणि 1 सिलेंडरमध्ये फरक होतोय. ताकदीला फरक.
ताकदला भरपूर आहे आणि व्हायब्रेशन वगैरे आहे?
बिलकुल ऑपरेशन नाही.
बरं. तरी शेतकरी बांधवांनो, आता ते काय पीक घेतात आणि कशामध्ये चालवणार त्यांची आपण थोडीशी माहिती घेऊया. आपण कुठच्या कोणत्या शेतीमध्ये पीक घेतात?
आपण ऊसात एक चालवणार आणि तुरीला त्याला पाळी टाकायला, सरी वगैरे काढणाऱ्यासाठी.
तरी काढण्यासाठी आपल्याकडं कापूस असतो का?
कापूस नाही, कापूस, सोयाबीन.
सोयाबीन वगैरे, सोयाबीनमध्ये कोळपणीसाठी म्हणजे अंतर्गत आणि बाह्य मशागत पेरणी वगैरे तुम्ही सगळी करणार.
हो, कोळपणीसाठी. हो, सगळे.
ब्लोअर वगैरे चालतं. याला 18 HP असल्यामुळं 27 HP 28 HPचं काम केलं जातं. त्याचबरोबर याचा गिअरबॉक्स 22 HP तर 23 HPच्या दरम्यान दिलेला आहे. ह्याचे बरेचसे चेंजेस आहेत आणि हा एक तासामध्ये 1.5 लिटर डिझेल खातो. दुसरे ट्रॅक्टर एक तासामध्ये 1 लिटर खातं. अर्धा लिटरचा फरक आहे, पण ताकद आपल्याला भरपूर मिळते. आपल्याला 6 लाख, 5 लाख, 5.5 लाख रुपये घालायची गरज नाही पडत. मोबदल्या पॉवर टिलरला आणि बाकीच्या ट्रॅक्टरला पर्याय म्हणून हा ट्रॅक्टर उपलब्ध झालेला आहे आणि शेतकरी बांधवांची खूप मागणी आहे. आणि त्याला इंजनही मित्सुबिशीचं दिलेलं आहे, VSTचं, गिअरबॉक्सही VSTचं आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये कुठेही ऑटोमोबाईल असेल याचा पार्ट मिळण्यात येईल, अशी आपली कुठेही पिळवणूक होणार नाही. त्याचबरोबर आज आम्ही पहिली डिलिव्हरी देत आहोत. तरी शेतकरी बांधवांना इथून पुढं सनराईज हा ट्रॅक्टरबद्दल काही माहिती हवी असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि जसे आमच्या बीड तालुक्यातील शेतकरी बांधव आहेत, आज नवीनच ट्रॅक्टर आज ते घेऊन जात आहेत, त्यांचाही नंबर तुम्हाला 18 HPमध्ये 3 सिलेंडरचा आम्ही 2.5 फुटी नंबर देऊया. त्यांच्या कसं चालतंय आपण त्यांच्या प्रत्यक्ष जाऊन पाहूया, नाही तर तुम्ही त्यांच्या फोनद्वारेही तुम्ही चौकशी करू शकता. तर आमच्या दिलेला खालील नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करावा. नंबर आहे 9146 446 446, 9284 71 51 51. आणि त्याचबरोबर त्याच गावातील काही शेतकरी अजून ट्रॅक्टर बघण्यासाठी आले, त्यांचाही आपण थोडासा परिचय घेऊया. सर, आपलं नाव काय आहे?
बांगर भीमराव रामराव.
बरं, आपल्याकडे कुठले कुठले ट्रॅक्टर अवजार वापरताय आपण?
आमच्याकडं पहिला एक स्वराज आहे, एक पॉवर टॅक्स आहे आणि आता हा नवीन चाललेला.
आज नागरगोजे साहेब आपल्याकडून ट्रॅक्टर घेऊन जात आहे, तुम्ही त्यांच्या बरोबर आले आहे ट्रॅक्टर पाहायला, तुम्हाला काय वाटलं या ट्रॅक्टरमध्ये?
छान वाटलं. हे आंतरपिकासाठी योग्य आहे. कापूस, बाजरी, सोयाबीनची जे कोळपणी करतो आपण त्याच्यासाठी, तुरीमध्ये पाळी घालण्यासाठी.
बरं, याची फायरिंग वगैरे तुम्हाला इतर ट्रॅक्टरपेक्षा कसे वाटले?
हो, हो, ती तीन पिस्टन असल्यामुळे याची फायरिंग व्यवस्थित आलेली आहे.
ऑपरेशन वगैरे जाणवलं का तुम्हाला काही त्याच्यावर?
नाही नाही, तसं काही नाही झालं.
पिकअप वगैरे तुम्ही आता मोठाले ट्रॅक्टर चालवल्यामुळे तुमच्याकडे त्याचा अनुभव खूप आहे, तर तुम्हाला हा शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल हा आहे अशी अपेक्षा.
हो. हो, असं आम्हाला गॅरंटी आहे.
ओके, धन्यवाद सर. त्याचबरोबर त्यांच्याच गावातील अजून एक बंधू आलेले आहेत, त्यांचाही आपण परिचय घेऊया. सर, आपलं काय नाव?
माझं अंकुश महादेव नागरगोजे.
अंकुश महादेव नागरगोजे. बरं,
हो, राहणार करेवडगाव. हां.
बरं, तुम्ही आता इतर ट्रॅक्टरही पाहताय, तुम्ही चालवताय बी, मार्केटमध्ये फिरताय, हे तुम्हाला कसं वाटलं ट्रॅक्टर?
हो, पाहतो. नाही नाही, ट्रॅक्टर आला की बरा वाटला. आम्ही पाहिला ट्रॅक्टर 4 सिलेंडरमध्ये, त्या म्हणजे जास्त आनंद वाटला जास्त.
बरं,
एक सिलेंडरपेक्षा 4 सिलेंडरचा ताकदीला चांगला आहे. आणि त्यानंतर तरकारी जे करते शेतकरी त्यांच्यासाठी अतिउत्तम आहे.
हा,
आणि तरकारीचे जे मध्ये पट्टा पद्धत चालते त्याच्यासाठी मल्चिंग ओढणे, बेड काढणे कामासाठी एकदम व्यवस्थित आहे.
हा,
आणि STP पण चालतो याच्यावर, फुलावरसाठी, कोबीसाठी, मशासाठी, हो हा, ऊसासाठी जास्त चालणार.
बरोबर चालतंय. ऊसासाठी सगळ्या अंतर्गत मशागत. आणि त्याचबरोबर आपल्याला 22 HP 25 HPचं जे पेरणी यंत्र चालतं पेरायला, तोही चालणार आहे.
हो, पेरणी यंत्र चालणार.
अशी ताकद तुम्हाला जाणवली का?
कांदा हो, ताकद तर जाणवली ट्रॅक्टरमध्ये, चांगल्या पद्धतीवर ताकद आहे त्यामध्ये.
बरं,
आणि कांदा पेरणीसाठी चालतंय. हा, हो, चालेल.
शेतकऱ्यासाठी हा टायगर म्हणून हा
एक नंबर प्रसिद्ध होणार टायगर.
प्रसिद्ध होईल.
हो, 100%.
धन्यवाद.
हो.
आपण हा ट्रॅक्टर न्यायला आला त्याबद्दल शुभेच्छा. त्याचबरोबर त्यांच्या घरातील कुटुंबातील बालगोपालही आज ट्रॅक्टर खरेदीसाठी आलेले आहेत, तेही आज हसत आनंदामध्ये आहेत, त्यांनाही शुभेच्छा देऊया. धन्यवाद.